नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आनंदाचा शिधा वाटप. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे श्रीराम प्राणप्रतिष्ठा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त महात्मा मुष्टिफंड स्वस्त धान्य दुकान हुपरी येथे ज्येष्ठ नेते विलासराव नाईक व माजी नगरसेवक सूरज बेडगे यांच्या हस्ते आनंदाचा शिधाचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्र शासनाच्या वतीने एक किलो साखर, एक किलो तेल, अर्धा किलो डाळ, अर्धा किलो मैदा, अर्धा किलो रवा, अर्धा किलो पोहे या पद्धतीने आनंदाचा शिधा किट वाटप करण्यात येत आहे. यावेळी अंकुश वाईंगडे, बाळकृष्ण पांडव, रावसाहेब घोरपडे, दादासो लोहार, आप्पासो धोंगडे, नितीन पाटील, चंद्रकांत मगर व महिला उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.